हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण पैसा आणि तणाव ह्याच्याबद्दल बोलूया, money and stress. अहो, पैसा असला की तणाव येतो का पैसा नसला की तणाव येतो? पैसा नसला की जास्त तणाव येतो. हां, मग आपण हा तणाव कसा दूर करायचा? आता कोणी कायम मी गरीब आहे, मी गरीब आहे विचार करत असला की काय होणार माहीत आहे का? तो गरीबच राहणार, कधी बदल होणार नाही, श्रीमंत होणार नाही. त्यामुळे काय आपण कायम विचार करायला पाहिजे? लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन आपण शिकलेलो आहोत. नाही, मी श्रीमंत आहे. मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे आज ह्याच व्हिडिओत आपण कसे श्रीमंत आहोत. नुसतं खोटं खोटं नाही म्हणायचं. आपण काय म्हणायला पाहिजे? मी श्रीमंत आहे आणि मी आनंदी आहे. आणि जे काही काम करायचं तर काम करताना पण आपण आनंदानं काम करायला पाहिजे. आणि आनंदानं काम केलं की काय होते? आपल्याला त्या कामात यश पण मिळते. त्यामुळे मी श्रीमंत नाही, माझ्याकडे पैसे नाहीत, मी रिच नाही म्हटलं की तुम्ही happy राहणारच नाही आहे, आनंदी राहणारच नाही आहे. आणि असं म्हणणाऱ्या माणसाला एखाद वेळेस विचारलं, ओके बाबा, तू श्रीमंत म्हणजे तुझ्याकडे किती पैसे झाले की तू श्रीमंत होशील? हां, किती लाख, किती कोटी, काय उत्तर नसणार आहे त्याच्याकडे. बघा हवं ते विचारून बघा, तुमचं तुम्हाला विचारा, माझ्याकडे किती पैसे आले की मी श्रीमंत आहे असं मी म्हणेन? उत्तर नाही आहे. त्यामुळे आपण सगळे श्रीमंत आहोत. कायम मनात ही भावना ठेवायची, I am rich. आता रिच म्हणजे फक्त पैसेच रिचनेस नसते बरं का. आपल्याकडे कितीतरी श्रीमंती आहे. सांगू तुम्हाला? ओके. फर्स्ट थिंग, मला चांगली शरीर संपदा देवानं दिलेलं आहे. मला डोळे आहेत, कान आहेत, डोकं आहे, हात आहेत, पाय आहेत, सर्व काही आहे. मी फिजिकली फिट आहे.
बघा किती हे आनंदाची गोष्ट आहे. आपण बघतो कित्येक वेळा विकलांग लोकांना, नो डाऊट त्यांच्याबद्दल मला काही हे म्हणायचं नाही आहे, पण तेव्हा तुम्ही विचार करा की आपण किती सुखी आहोत आणि आपण हेल्दी आहोत. तुम्ही एखाद्या दवाखान्यात जावा, बघा तिथे लोक कशी रडतात. अहो डॉक्टर साहेब, किती पैसे घ्या पण मला बरं करा, मला हे आजारातनं मुक्त करा म्हणतात. कितीतरी मोठे मोठे नको असलेले आजार आलेले असतात. त्यामुळे आपण देवाला कायम काय म्हणायला पाहिजे? Thank you म्हणायला पाहिजे, ग्रेटफुल राहायला पाहिजे. आपण हेल्दी आहोत, फिजिकली फिट आहोत आणि आपण कायम आशावादी असायला पाहिजे. फ्युचरसाठी आपण चांगला विचार करायला पाहिजे. होप फॉर the future म्हणतो. त्याच्याशिवाय मेंटल पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपल्याकडे आहे. हे मेंटल पॉझिटिव्ह ॲटिट्यूड नसला की डेव्हलप करा. ह्याच्यासाठी मी किती श्रीमंत आहे बघा. आज माझ्याकडे काही कमी असला तरी मी दुःखी नाही आहे. मी उद्याही मिळवणार आणि आहे तेच मी आनंदी आहे. हे झालं पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड. पुढचं गुड रिलेशनशिप. मला माझ्यावर प्रेम करणारे आईवडील आहेत, मुलं आहेत, बायको आहे, नवरा आहे, भाऊ आहे, बहीण आहे, मित्रपरिवार आहे. हे बघा मी किती सुखी आहे, आनंदी आहे. कोणी नसलेल्या माणसाला विचारा त्याचं फ्रस्ट्रेशन काय आहे तर. हां, आपल्याला हे सगळं देवानं दिलेलं आहे, म्हणजे मी श्रीमंत आहे ना. त्याच्याशिवाय सेल्फ कॉन्फिडन्स, सेल्फ लव. आपले कामावर आपण प्रेम करत असतो. तुम्ही प्रेम करत नसला तरी आजपासून करा. विचार करा, ते कामामुळे तुम्ही तुमचे आईवडिलांना, मुलाबाळांना, पार्टनरला जेवायला खायला घालता, कपडे घेऊ शकता, हां, हिंडायला फिरायला जाऊ शकता. मग त्या कामावर आपण प्रेम करायला पाहिजे का नाही? मनापासून करायला पाहिजे. त्यामुळे प्रेम करा, सेल्फ कॉन्फिडन्स वाढवा. हो, मी हे करू शकतो, मला येते करायला, येत नसला तरी मी शिकून घेऊ शकतो. जे काम मी करतो त्या कामावर माझं प्रेम आहे. का म्हणजे हे काम मला अन्न देते, हे काम मला कपडे देते, हे कामामुळे माझे मुलांना मी शाळेत पाठवू शकतो. त्यामुळे जे काम आपण करतो ते कामावर आपण भरपूर प्रेम करायला पाहिजे. आणि एक महत्त्वाचं आहे बघा, आपल्याकडे जे काही आहे तर आपण सगळ्यांशी शेअर करायला शिकायला पाहिजे. सपोज तुम्ही छान गाणं म्हणता, गाणं म्हणून ऐकवा ना. तुम्हाला छान स्वयंपाक बनवता येतो, बाकीच्यांना घाला, कॉम्प्लिमेंट द्या, ॲटलिस्ट अगदी छानपैकी स्मितहास्य द्या कोणालाही. पैसेनं मदत करू शकत असाल तर करा. जे काही आपल्याकडे आहे, तुमच्याकडे विद्या आहे, विद्या द्या. तुमच्याकडे दुसऱ्याला कॉन्फिडन्स द्यायला, मनाची उभारी द्यायला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे, तुम्ही तर द्या ना लोकांना. त्यामुळे जे काही आपल्याकडे आहे तर लोकांशी शेअर करायला शिकायला पाहिजे. हे तरी खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि आपलं माइंड आपण कायम ओपन माइंडेड असायला पाहिजे. नुसतं लोकाला जज करा, तो असाच आहे, तो अमुक आहे. आपलं काय आहे माहिती आहे काय? दुसऱ्या बाबतीत आपण जज आहोत, न्यायाधीश आहेत. हो, तो कंजूस आहे, तो अमुक आहे, तमुक आहे. लोकांना आपण लगेच निर्णय देतो आणि आपल्याबद्दल मात्र आपण स्वतःबद्दल वकील आहोत. आपण डिफेंड करतो, नाही नाही, मी असं केलं ना, त्यानं मला असं केलं म्हणून मी त्याला असं केलं. We defend ourselves. तेव्हा आपण वकील असतो. असं नको व्हायला. आपण कायम ओपन माइंडेड राहूया. आणि एक महत्त्वाचं माहिती आहे का, आपण का खूप श्रीमंत आहोत म्हणजे आपल्याला बेसिक नीड्स आपल्या पूर्ण होतात का नाही? आपल्याला वेळेला जेवायला मिळते? येस. आपल्याला कपडे घालायला मिळतात? येस. आपल्याला राहायला घर आहे, तर छोटं असेल, काही असू देत, आपल्याला घर आहे, ठीक आहे. आपण आपल्या मुलांना शिक्षण देऊ शकतो, सरकारी शाळेत असू देत, हरकत नाही, पण तेवढं करू शकतो ना, मग आपण श्रीमंत आहोत.
नक्की श्रीमंत आहोत आपण. त्यामुळे ही आपली मेंटॅलिटी आहे का नाही, माइंडसेट, हे आपण कायम असं ठेवायला पाहिजे. I am having, जे मी माझ्याकडे आहे म्हणते तर माझ्याकडे येत असते. त्यामुळे तुम्ही आनंदी राहिलात का नाही, तुमच्याकडे आणि आनंद येत असतो. तुम्ही दुःखी असलात तर आणि तुमच्याकडे दुःख येणार. त्यामुळे आपण काय करायचं? आनंदी राहायचं, समाधानी राहायचं, म्हणजे समाधान आपल्याकडे येते. पैसा आहे माझ्याकडे, मी श्रीमंत आहे, मला हे बघा वेळेला खायला मिळते, प्यायला मिळते, राहायला घर आहे, अंगावर घालायला कपडे आहेत, सगळं काही आहे माझ्याकडे. हे भाव महत्त्वाचे आहेत. लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन ह्यालाच म्हणतो आपण. आपण जे काही आपल्याकडे आहे त्याला समाधान राखा, देवाला ग्रेटफुल राहावा. आणि ॲम्बिशन असू देत, असायला पाहिजेत ॲम्बिशन, पण माझ्याकडे चांगलं आहे म्हणा, नाही म्हणू नका. हां, मला मोठं घर पाहिजे म्हणा, मला छोटं घर नको म्हणू नका. जे काही आपल्याला हवं आहे तो म्हणा, पॉझिटिव्हली बोला. मला मोठं घर पाहिजे, मला खूप खूप शिकायचं आहे, मला विद्वान बनायचं आहे, मला दुसऱ्याला आनंद द्यायचा आहे. आणि आपल्याला आपण लोकाला देत असताना आपोआप तर आपल्याकडे येत असते बरं का. त्यामुळे कायम पॉझिटिव्ह एफर्मेशन्स म्हणा आणि लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन काम करते. तुम्ही बघा तरी करून. Have a good day.